हॅलो पेरेंट्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुमचं सुद्धा मूल तासन तास टीव्ही समोर बसलेलं असतं आणि टीव्हीमध्ये दिसणारे अट्रॅक्टिव्ह कलरचे रंगीबेरंगी असे कार्टून बघत असतं. ते एक मिनिटसुद्धा त्याच्या डोळ्याची पापणी लावू देत नाही आणि टक्क लावून बघत असतं. तर तुम्हाला माहीत आहे का याचा परिणाम बाळाच्या डोक्यावर, बाळाच्या डोळ्यांसाठी किंवा बाळाच्या आरोग्यावर काय होऊ शकतो, किंवा बाळाला कार्टून दाखवणं योग्य आहे की अयोग्य? तर या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे पॅरेंट्स तुमच्यासाठी, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. मुलांना Tom and Jerry, Doraemon, Oggy the cockroaches असे कार्टून्सनी वेड लावलं होतं, परंतु पूर्वी दूरदर्शन हे एकच असं माध्यम होतं की ज्याच्यावर मुलं कार्टून शो बघू शकत होते. पण आता याच्या व्यतिरिक्त मुलांना मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट्स आणि खूप सारे असे डिजिटल डिव्हायसेस अवेलेबल झाले आहेत की ज्याच्या थ्रू मुलं इझिली कार्टून शो बघत आहेत आणि मुलांमध्ये कार्टून बघण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मुलांमध्ये कार्टून बघण्याचं प्रमाण का वाढतं याच्या मागचं कारण रिसर्चमध्ये असं समोर आलं आहे की कार्टूनमध्ये आणखी आणखी ॲडव्हान्स लेवलचे कार्टून्स सुरू झाले किंवा तयार करण्यात येत आहे, जे की मुलांना इझिली अट्रॅक्ट करू शकतात. चालतं बोलती दुनिया मुलांना असं वाटतंय की मुलं हे वास्तविक जग विसरून जाऊन ते बघत बघत त्या दुनियेत जगायला लागली आहेत. मुलं इंटरनेटवर कार्टून्स बघत असतात, तर याच्या मागचं कारण म्हणजे मुलांकडे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स खूप इझिली अवेलेबल आहेत. पूर्वीच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स हे सुद्धा माहीत नव्हतं काय असतं आणि सोबतच टीव्ही सुद्धा प्रत्येक घरामध्ये नसायचा. कुठल्या तरी 2-3 घरां मिळून एक दूरदर्शन असायचं. आणि आता याचं प्रमाण वाढत चाललंय, तसतसं मुलांचं सुद्धा टीव्ही बघण्याचं किंवा स्क्रीन टाईम खूप वाढत चाललाय. अक्षरशः इतकी कठीण परिस्थिती झाली आहे की मुलांना आपण जे फीडिंग करतोय, खायला देतोय, ते सुद्धा मुलांना टीव्ही समोर बसून कार्टून बघतच खायचं असतं. याचा मुलावर काय परिणाम होतो? तर नोएडाचे डॉक्टर, सिनियर सायकॅट्रिस्ट यांनी एक रिसर्च केला आणि त्यांनी त्या रिसर्चमध्ये असं आढळून आलं की जे मुलं जास्त कार्टून बघतात त्याच्यामुळे त्यांचं जे जेवण आहे किंवा जे त्यांचं खानपान आहे याच्यावर इफेक्ट पडत आहे. मुलं कमी प्रमाणात जेवण करत आहे, मुलांचं सगळं लक्ष कार्टूनमध्ये लागलेलं असतं आणि मुलांच्या मेमरीवर किंवा मुलाच्या बुद्धीवर सुद्धा त्याचा परिणाम दिसून आलेला आहे. त्यांचा विचार करून डॉक्टरना एक सल्ला दिला आहे की डॉक्टरचं असं म्हणणं आलं की तुम्ही बाळाला स्क्रीन टाईम न देता जो काय वेळ तुम्ही स्क्रीन टाईमला देता तेवढाच वेळ तुमच्या बाळाला तुम्ही फॅमिली टाईममध्ये घालवा किंवा फॅमिलीसोबत घालवण्याचा वेळ असतो, जेणेकरून बाळ आपल्यासोबत चांगलं कम्युनिकेट करेल आणि अशा गोष्टींपासून दूर राहील. कार्टून्स बघून मुलाच्या मेमरीवर किंवा मुलाच्या बुद्धीवर खूप जास्त प्रमाणात फरक पडत आहे. कार्टूनचं अनुकरण करूनच मुलं त्यांना जसे कपडे आहेत किंवा त्यांच्याकडे जी खेळणी आहे ती खेळणी आपल्याला मागतात किंवा ते ज्या प्रकारे मारहाण करतात तशीच मारहाण ते रिअल लाईफमध्ये करायला सुरुवात करत आहे. हे सगळे कार्टूनचे साईड इफेक्ट्स आहेत. मुलांना कार्टून्स दाखवण्यापेक्षा तुम्ही मुलाला बुक्स असतात ज्याच्यामध्ये छोटे छोटे कार्टून्स वगैरे असतात आणि त्याच्या थ्रू मुलांना स्टोरी सांगा, जेणेकरून मुलाचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल.
आणि मुलं टीव्ही स्क्रीन टाईमकडे जाणार नाही. तसेच वेगवेगळ्या बुकसोबत इंट्रोडक्शन करा. मुलांना वेगवेगळ्या फिजिकल ॲक्टिव्हिटी करायला सांगा, जेणेकरून मुलाचं जे आहे तो व्यायाम होईल आणि मुलगा थकेल आणि झोपेल आणि स्क्रीन टाईमकडे त्याचं लक्ष जाणार नाही. कार्टून्स पाहणं मुलासाठी खूप धोकादायक आहे. मुलाच्या ब्रेन डेव्हलपमेंटवर त्याचा खूप वाईट परिणाम होत असतो. सोबतच मुलं हिंसक अशा विचाराचे तयार होत आहे. तर या सगळ्या गोष्टींना आपल्याला आत्ताच थांबवणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपलं मूल हे व्यवस्थित त्याची डेव्हलपमेंट होईल. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.